बुधवारी दुपारी झालेल्या अवकाळी पावसासह गारपिटीमुळे द्राक्ष बागायतदार शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. त्यामुळं या नुकसानीचे तात्काळ पंचनामे करावेत अशी मागणी तासगाव भाजपा विधानसभा क्षेत्राध्यक्ष प्रभाकर पाटील यांनी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्याकडं आज निवेदनाद्वारे केली आहे. दरम्यान प्रभाकर पाटील यांनी तासगाव तालुक्यातील नुकसानग्रस्त द्राक्षबागांची गुरुवारी रात्री उशिरापर्यंत पाहणी केली आहे. पाहूया.
पहिला पोंग्या ज्यावेळी होता, त्यावेळी पण मोठा पाऊस पडला.
पाऊस मोठा होता.
त्यावेळी घड
20 ते 25% घड बाळीवर गेलं, राहिलं यातनं ती यातनं गेला.
अवघड आहे खरं. आता ह्यात नुकसान
आगाप घ्यायचं आता छाटण्या अवघड झाले. आता शिंदेवाडी, हिंगणगाव भागात सगळ्यात आपल्या माझ्या माहितीप्रमाणे आपल्या तालुक्यात दोन तालुक्यात पण उन्हात पुन्हा रेट कुठं आहे त्यांनी?
रेट नाही, पुन्हा माल तयार झाला की पुन्हा आणि पाऊस
हा, मग ती व्यापारी लागून त्यांच्यात माल घ्यायचे, व्यापारी माल घेऊन जातो, पैसे बी तिकडे
अवघड आहे ना.
परत पैशाचा लय त्रास होतो. परत आता म्हणताना मेन मुद्दा तोच आहे.
हे काय आहे बाबा, ह्यो भाग आहे का नाही, आगाप छाटण्या पण असतात, माल पण टोचतो.
झाल्या ना ह्याच्यावर आता. हा, बरोबर ना. तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यामध्ये अतिवृष्टी, त्याचबरोबर गारपिटीचं मोठ्या प्रमाणात काल अतिवृष्टी आणि गारपीट झालेली आहे आणि याच्या आधी सुद्धा अवकाळी पावसामुळे अनेक शेती पिकांचं नुकसान झालेलं आहे, द्राक्ष बागायतदारांचं नुकसान झालेलं आहे. तर हीच बाब लक्षात घेऊन काल रात्री मी अनेक गावांमध्ये या ठिकाणी द्राक्ष शेतीच्या नुकसानीची पाहणी केली, अनेक पिकांच्या नुकसानीची पाहणी केली आणि त्याच्यानंतर काल तहसीलदार साहेबांशी मी बोलणं झालं माझं, लवकर याच्यावर पंचनामे करून घ्यावेत. यानंतर मी आज कलेक्टर साहेब, आपल्या सांगलीचे जिल्हाधिकारी साहेब यांच्याशीही माझी चर्चा झाली, यांच्याशी माझं बोलणं झालं, मी भेटून त्यांना निवेदनही दिलेलं आहे आणि याची दखल घेत जिल्हाधिकारी साहेबांनी आज त्वरित खाली तहसीलदारांना आदेश दिलेले आहेत, द्राक्षासोबत इतर सर्व पिकांचं याच्यामध्ये नुकसानीचे पंचनामे करून घ्या असे आदेश दिलेले आहेत. निश्चितपणानं लवकरात लवकर या लोकांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी मी आणि आदरणीय माजी खासदार संजय काका पाटील प्रयत्नशील राहू.